नमस्कार, मी स्वप्नाली Home Made Recipe Show मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजची रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल कलिंगड सरबत. उन्हाळा म्हणलं की अनेक प्रकारचे सरबत बाजारामध्ये मिळतात. त्यातीलच एक सरबत आहे कलिंगडचा सरबत. तो सरबत आपण घरच्या घरी कसा बनवायचा तोही अगदी झटपट ते पाहूयात. इथे मी कलिंगड कट करून घेतलेला आहे. कलिंगड कट करून झालं की त्यामधील आपल्याला लालसर भाग काढून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये कलिंगड कट करायला जमतं त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. कट झालेल्या कलिंगडचा लालसर भाग आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हा भाग चवीला तसा गोडच असतो, तरीही ते आपण थोड्या प्रमाणात साखरेचा वापर करणार आहोत. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला हा कलिंगडचा सरबत मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने कलिंगडचा सरबत मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही असंच पिऊ शकता, पण मी इथे गाळणीने गाळून घेणार आहे. गाळणीने गाळल्यामुळे सरबत हा पिताना खूपच छान लागेल आणि त्याची थिकनेसही दाटसर येईल. गाळून झाल्यानंतर आपल्याला हा राहिलेला गराचा भाग आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. याचा वापर मी करणार नाहीये. अशा पद्धतीने आपला कलिंगडचा सरबत तयार झालेला आहे. याला रंगही खूप छान आलेला आहे आणि याची थिकनेसही खूप छान दिसत आहे. याची टेस्टही तेवढीच छान लागणार आहे. आता हा तयार झालेला कलिंगडचा सरबत आपण ग्लासमध्ये काढून घेऊयात. हा कलिंगडचा सरबत बनवायच्या आधी मी कलिंगड फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे इथे आपण बर्फाचा वापर कमी करणार आहोत. आता हा कलिंगडचा सरबत पिण्यासाठी तयार झालेला आहे. आपण ग्लासमध्ये काढून घेऊयात. या कलिंगडपासून बनवलेल्या सरबतमध्ये आपण कोणत्याही प्रकारचा रंग वापरलेला नाहीये, तरीही याला रंग खूप छान आलेला आहे आणि त्याची थिकनेसही खूप छान दिसत आहे. अशा पद्धतीने आपला कलिंगड सरबत तयार झालेला आहे. यामध्ये मी थोडा बर्फही टाकून घेते. तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं, इथे मी बर्फाचा वापर कमी करणार आहे. अशा पद्धतीने मी ग्लासच्या बाजूला कलिंगडचे काप लावून घेते. आता हा सरबत तयार आहे. या कलिंगडच्या सरबतची जरा टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी वरून थोड्याशा प्रमाणात मिठाचा वापर करणार आहे.
तुम्ही हवं तर यामध्ये स्ट्रॉ टाकून पिऊ शकता, नाहीतर असाच ग्लास संपवू शकता. तुम्हाला ही कलिंगडपासून बनवलेली झटपट सरबत रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.